नेतृत्व केलं तो माणूस पराभूत झाला. या सगळ्या गोष्टी घडत असताना या राज्यामध्ये पुढे भारतीय जनता पार्टीचं वातावरण असा मागूच नव्हता. या राज्यामध्ये पुढे महायुतीच्या सरकारला लोक फार नाराज आहेत असा मागूच नव्हता. पंधराशे रुपये देऊन तुटपुंज्या दरम्यान आमच्या बहिणी त्या ठिकाणी काबीज करण्याचा प्रयत्न केला, परंतु ग्रामीण भागातल्या स्वाभिमानी बहिणींनी त्या पंधराशे रुपयांना कधी भीक घातली नाही. आमचा शेतकरी नाराज होता, आमचा कामगार नाराज होता. मग असं कोणतं वारं फिरलं की ज्याच्यामुळं मतदानाच्या दिवसापर्यंत असलेलं महाविकास आघाडीचं वारं मतमोजणीच्या दिवशी एकदम भुईसपाट झालं. हा सगळ्या गोष्टींचा फक्त योगायोग जर म्हणायचा असेल तर मग हा योगायोग हा शंभर टक्के घडून आणलेला आहे. आणि म्हणून या व्यासपीठावर मी जाहीरपणे सांगतो, आपली लढाई फक्त आपल्या समोर उभ्या असलेल्या उमेदवाराच्या विरोधात नव्हती, तर केंद्र सरकारपासून, निवडणूक आयोगापासून, या यंत्रणेपासून सगळ्यांनी जी ताकद महाविकास आघाडीच्या विरोधात महाराष्ट्रात लावली होती त्या ताकदीच्या विरोधात आपण सगळेजण लढलेलो आहोत. आणि तरी सुद्धा पंधराशे मतांनी टेकवण्याचं काम तुम्ही आम्ही सगळ्यांनी केलंय, म्हणून सुद्धा तुमचे पुन्हा एकदा आभार. आज अनेक गोष्टी या व्यासपीठावरती बोलण्यासारख्या आहेत, परंतु आता वेळ भरपूर झालेला आहे आणि आपल्या लाडक्या उमेदवाराचं, आपल्या मनातल्या आमदाराचं आपल्याला या ठिकाणी भाषण ऐकायचं. तरी सुद्धा या व्यासपीठाच्या माध्यमातून काही गोष्टी बोलल्या गेल्या पाहिजेत. मित्रांनो, आमच्या अरुणाताईंनी या ठिकाणी त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. अनेक वक्त्यांनी, विशेषतः टाकळे हजी गटातल्या कार्यकर्त्यांनी बोलताना ती खंत बोलून दाखवली की आपण आपल्याच उमेदवारांसाठी केलेल्या कष्टाची आपणच आपल्या तोंडाने काही वेगळ्या चर्चा करून माती करतोय. दामांच्या विरोधात बोललं गेलं, त्यांच्याबद्दल बोललं गेलं की ते मॅनेज झाले. माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या बाबतीत बोललं गेलं की आम्ही मॅनेज झालो. मित्रांनो, माझी तुम्हाला एक प्रामाणिकपणे विनंती, इथून पुढच्या निवडणुका जर ह्या नेतृत्वाच्या नेतृत्वाखाली जर आपल्याला लढवायच्या असतील आणि जर जिंकायच्या असतील तर सगळ्यात आधी आपण आपल्यातले गद्दार ओळखायला शिकलं पाहिजे. आणि ते गद्दार हे फक्त आपल्या विरोधात उघडपणे काम करून निवडणुका त्यांच्यासारख्या करत नाही, तर आपल्यामध्ये राहून आपला बुद्धिभेद करण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी करतायत. आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती चर्चा आम्ही बघतोय, कोणाचा काही मागूस नाही, कोणाचा काही संबंध नाही. ज्या गावामध्ये वीस वीस पंचवीस पंचवीस किलोमीटरचं अंतर आहे त्या गावांमधले कार्यकर्ते दुसऱ्या गावामध्ये काही घडल्याची चर्चा करतात. मित्रांनो, माझे तुम्हाला हात जोडून प्रामाणिकपणे सांगणं, जर कुठे या निवडणुकीच्या बाबतीत आम्ही कमी पडलो असू, जर कुठे ह्या निवडणुकीच्या बाबतीत आमचं काही चुकलं असेल आणि जाणून बुजून जर काही करण्याचा प्रयत्न केला असेल तर संध्याकाळची वेळ झाली, ज्याला बत्ती लावण्याची वेळ आपण म्हणतो, आणि पवित्र अशा थापलिंगाच्या दारात तुम्ही आम्ही सगळेजण उभे. ज्याने ज्याने कोणी असा प्रकार केला असेल त्याला काय करायचं आणि काय नाही हे आपला थापलिंग त्या ठिकाणी बघून घेईल. परंतु तुमच्या आमच्या सारख्यांनी आपापसातल्या ह्या चर्चा थांबवल्या पाहिजे. आणि ह्या चर्चा जर आपण थांबवल्या नाही तर ज्यांनी जीवापाड गेले, कित्येक दिवस कष्ट केले, घर दार प्रपंच नोकरी धंदा शेती दूध सगळं सोडून आपल्या उमेदवार करता रक्ताचं पाणी केलंय, आपल्यातल्या एखाद्याच्या एका शब्दाने त्याच्या सगळ्यांच्या कष्टावरती पाणी पडण्याचं काम होईल. एवढं फक्त आपण कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे.